पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा शैक्षणिक संकुलात क्रीडा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय शानदार पद्धतीनं आयोजित करण्यात आलेल्या या क्रीडा सप्ताहात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. बघूयात या संदर्भातील ही बातमी. पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित हे लोकसेवा शैक्षणिक संकुल. या शैक्षणिक संकुलात आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा सप्ताहात netaji subhashchandra bose सैनिकी शाळा व लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये सांघिक तसेच वैयक्तिक खेळांचा समावेश होता. छत्रपती संभाजीराजांना अभिवादन करून ही क्रीडा ज्योत लोकसेवा शैक्षणिक संकुलात आणण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अचल जैन, बाळासाहेब कटारिया, वन अधिकारी राजाराम शेळके, जय भवानी सहकारी बँकेचे चेअरमन लक्ष्मणआबा तरवडे, युवा उद्योजक किरण खुळे, पुणे मनपाचे माजी नगरसेवक जयसिंग भोसले, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, प्राध्यापक विकास तिरखुंडे, लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलचे उपप्राचार्य सुरेश पाटील, पर्यवेक्षिका मनीषा तिरखुंडे, लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे प्रसिद्धी विभागाचे प्राध्यापक भारत पवार व पर्यवेक्षक सोमनाथ अवचर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मेजर ध्यानचंद, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ स्वर्गीय कोंडदेव पानसे व स्वर्गीय इंदुरे गुरुजी यांना अभिवादन करण्यात आले आणि संकुलाच्या भव्य मैदानावर मान्यवरांच्या हस्ते रंगीबेरंगी फुगे आकाशात सोडत क्रीडा ज्योतीचे स्वागत करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी मिलिटरी प्रशिक्षक निवृत्त सुभेदार मेजर कमलसिंग थापा, हवालदार संजीव कुमार बसनेत, रक्षक राहुल वनकर, पियुष वनकर, ईश्वर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मिलिटरी परेडचे संचलन केले. अशोक महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली लाठीकाठी, तलवारबाजी, मानवी मनोरे, झुंबा नृत्यासह मर्दानी खेळांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली.
कला संचालक शंकर साळुंकी यांच्या मार्गदर्शनाखाली कला विभागातील विद्यार्थ्यांनी मान्यवरांची हुबेहूब चित्र रेखाटून उपस्थितांची मने जिंकली. संगीत विभागाचे संदीप जाधव व रणजित देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्वागत गीत, समूह गायनाद्वारे हा कार्यक्रम संगीतमय केला. या कार्यक्रमाचे संयोजन व सूत्रसंचालन शाळेचे प्रशासकीय अधिकारी पांडुरंग जगताप व रेखा जाधव यांनी केले. तर कार्यक्रमासाठी सोमनाथ जाधव, विलास सावंत, अनिल कवठे, चिन्मय सावंत, राहुल हरगुडे, गणेश शिंदे, संजय देशमुख, जयेश तावरे आदींनी विशेष परिश्रम घेतले.